जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुका 2026 या निमित्ताने आयोजित केलेल्या प्रेस कॉन्फरन्सला आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी गोडच बोलत आहे, आपण गोडच बोलताय. आजची जी प्रेस कॉन्फरन्स आहे ही पहिल्यांदा जिल्हा परिषद आणि पंचायत जी आपल्या समित्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहे त्या संदर्भात आयोजित केलेली आहे. त्या संदर्भात मी आपल्याला काही माहिती अवगत करते. नेक्स्ट. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निवडणुकीचा अधिकृत कार्यक्रम हा जाहीर झालेला आहे आणि त्यामधला हा टाइम टेबल आहे. आपल्याकडे 10 ठिकाणी आपण जिल्हा म्हणजे सार्वत्रिक निवडणुका आपल्या घेणार आहे. कार्यक्रम आपला गणा दाखवा. Can see. आम्ही सांगत नाही, आता आपल्या सगळ्यांना अवगत आहे कधी छाननी आहे, कधी पोल डे आहे, काउंटिंग आहे, मतमोजणीची तारीख. I just go through presentation. पुढे या आपल्या जिल्हा परिषदमध्ये एकूण जिल्हा परिषदाचा गट जे आहेत ते 59 गट आहेत, 118 गण आहेत, ज्याचं डिटेल तालुका निहाय आपण बघू शकतात. वरची लाईन जी आहे ती गटांची आहे 59, त्याचं आरक्षणाचं बायफर्फिकेशन आहे आणि खाली सगळे आपण गटाबद्दलची माहिती दिलेली आहे. आता अंतिम मतदार यादीतील मतदानांचा तपशील हा 14,99,190 हा आपण या ठिकाणी आपल्याला मी म्हणजे समोर ठेवलेला आहे. आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं विधानसभेच्या तुलनेमध्ये तर 19,900 मतदारांची या ठिकाणी वाढ झालेली दिसते. आपली नेक्स्ट हे एक मिनिट पुढे घ्या थोडं. विशेष मतदान केंद्र, स्पेशल पोलिंग स्टेशन आपले कुठे कुठे किती युथ पोलिंग स्टेशन, महिला संचलित केंद्र, जे आपण म्हणतो दिव्यांग संचलित केंद्र, पडदानशीन मतदान केंद्र हे किती किती राहणार आहे हे सुद्धा आपण त्या ठिकाणी डिटेलिंग दिलेली आहे. या सगळ्याची प्रिंटआउट सुद्धा आम्ही आपल्याला देतो, शेअर करणार. MF facilities ज्या आपल्या असतात, पिण्याची पाण्याची सोय, त्या ठिकाणचा सगळ्या ज्या आपल्या रॅम्प आहे, मतदारांच्यासाठी ज्या ज्या सोयी आहेत, हे सगळे जे आहेत ते आपण त्या ठिकाणी जिल्हा परिषद मार्फत जे झोनल ऑफिसर्स होते त्यांच्याकडनं रिवाईज करून घेतल्या. मध्ये जे फ्लड झाला होता त्याच्यानंतर पुन्हा आपण एकदा तपासणी केली की कुठल्या शाळेला वगैरे त्या ठिकाणी काही दुरुस्ती असेल तर त्यासुद्धा आपण MF फॅसिलिटीमध्ये करून घेतलेल्या आहेत. नेक्स्ट. हे नॉमिनेशन्स मध्ये काय काय तरतुदी असल्या पाहिजे डिटेल दिलेला आहे. उमेदवाराचे डिटेल, सूचक मात्र या ठिकाणी एक सूचक आवश्यक आहे, रक्कम अनामत रक्कम दिलेली आहे. तर हे सगळ्या पुढे खर्च मर्यादा दिलेली आहे की जिल्हा परिषद सदस्यांना 6 लाखाची आणि पंचायत समिती सदस्यांना 4,50,000. 2017 मध्ये ही अनुक्रमे 4 लाख आणि 3 लाख होती. हा जो फरक आहे हा या ठिकाणी ठळक दृष्ट्या आपल्याला दाखवण्यात येत आहे.
आता आदर्श आचारसंहिता जी आहे त्याचे आमच्याकडे 22 कक्ष आम्ही तयार केलेले आहेत. त्यामध्ये आदर्श आचारसंहिता कक्ष आहे आणि जाहिरातींच्या बाबतीत जे नियमीकरण त्याची पण समिती आपली त्या ठिकाणी गठीत झालेली आहे. FST, SST, DST, VVT या आपल्या आता लगेच तात्काळ कार्यान्वित होतील. या पथकांची संख्या आम्ही तालुकानिहाय घेतलेली आहे, जी आपल्या पुढे ठेवण्यात आलेली आहे. हे आमचे सर्व निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता, फक्त नांदेड जिल्ह्यातून आपल्याला एक कमी पडत होते म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती स्वाती दाभाडे यांना जळकोट या ठिकाणी दिलेला आहे. आणि अजून एक बदल होण्याची शक्यता आहे, ती झाली तर आम्ही आपल्याला अवगत करू. 16 पासून जिथं ARO त्या ठिकाणी नॉमिनेशन फॉर्म स्वीकारण्यासाठी आणि जे कक्ष आहेत तालुकानिहाय ते सुद्धा आपले सज्ज झालेले आहेत. हे सगळे जे आपले समित्या आपण स्थापन केल्या आहेत, कायदा सुव्यवस्था असेल, आदर्श आचारसंहिता असेल, मतदान पोलिंग स्टेशन MF बाबत असेल, साहित्य समिती, प्रशिक्षण ट्रेनिंग जे आहेत ते सगळेच मी दिलेले आहेत. कर्मचारी व्यवस्थापन समिती, मोठं मॅनपॉवर या ठिकाणी लागत असतं, खर्चाचं मॉनिटरिंग, एक्सपेंडिचर मॅनेजमेंट आहे, आमचं ट्रान्सपोर्टेशन मॅनेजमेंट आहे, कारण आपण आता मागच्या वेळेस EVM, CUBU या बाहेर दिल्या होत्या, आता आपल्याकडे त्या परत येतील आणि 17ला आपण त्याची FLC करणार आहोत. आपण दिलेले जे VM आहे ते ट्रान्सपोर्टेशन प्लॅन पण आपला तयार झाला आहे, जिथं पुणे, पिंपरी, चिंचवड इथून आपल्याला त्या परत मिळतील 16 पर्यंत. नेक्स्ट, एक खिडकी, परवानगी कक्ष या सगळ्याच आपल्या प्रिपेअर्डनेस तयार झालेला आहे. मतदान केंद्राची संख्या आपण बघू शकतो, 1753 मतदान केंद्र आहेत आणि त्यासाठी इतका 10,518 इतका मतदान जो आपला अधिकारी कर्मचारी संख्या आहे ती या ठिकाणी लागणार आहे. हे आपले त्या ठिकाणचे असलेले स्ट्रॉंग रूम ज्यांची तपासणी आपल्या लेवलवर झालेली आहे. या तपासणी स्ट्रॉंग रूमची माहिती आणि मतमोजणी कुठे होणारे केंद्र त्या ठिकाणची माहिती या ठिकाणी दर्शवलेली आहे. स्वीप ऍक्टिव्हिटी आपल्या चालू झालेल्या आहेत आणि मतदारांना जागृत करणे त्या प्रकारची कुठे कुठे फॅसिलेशन आहे या सगळ्या स्वीप ऍक्टिव्हिटीचे नोडल ऑफिसर, एज्युकेशन ऑफिसर जिल्हा परिषद आहेत आणि त्यांच्या मार्फत या सगळ्या तालुका लेवलवर सुद्धा स्वीप ऍक्टिव्हिटी. निवडणुकीचा कालावधी थोडा कमी आहे, आमची यंत्रणा सतत काम करत आहे. आपल्याला माहित असेल, पहिले नगरपालिका झाल्या, महानगरपालिका होतच आहे, आज पोल आहे, उद्या काउंटिंग आहे, त्याच्या आधीच आपली पुन्हा जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका लागलेल्या आहेत. हे मोठं व्यापक काम आहे, आमची यंत्रणा सुद्धा त्या पद्धतीने काम करत आहेत. पण कुठलेही ट्रेनिंग आणि त्या प्रकारची SOPs माहिती, <coughs> डिजिटल माहिती, गाईडलाईन्स, आमच्या नोडल ऑफिसरची बैठक या सगळ्या आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि निवडणूक पूर्ण प्रशासन आणि आमची यंत्रणा याच्यासाठी सज्ज आहे. आणि SP सरांना एक दोन मिनिटं आपल्या कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती. एकच मिनिट. आता आमचे यावेळेसचे जे इन्चार्ज आहेत, जनरल DC general नवीन आलेले आहेत मॅडम सायली ठाकूर, त्या सगळ्या इन्चार्ज बघणार आहेत आणि डेप्युटी DO Ganesh आहेत बाबा, ते सुद्धा या ठिकाणी दोघं जण कार्यरत राहणार आहे. ADM law and ऑर्डरसाठी नेटके आपल्या सगळ्यांना माहितीच आहेत, मागच्या इलेक्शन्समध्ये पण होते. SP साहेब.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, साधारणतः नोव्हेंबर महिन्यापासून आपण सुरुवातीला जिल्ह्यातल्या 5 नगरपालिकांची निवडणूक आपण त्या ठिकाणी पार पाडलेल्या आहेत. आज लातूर शहर महापालिकेची मतदानाची कार्यवाही त्या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर आता हे राज्य निवडणूक आयोगाकडनं लातूर जिल्हा परिषद व 10 पंचायत समितींचा जो निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे, तर त्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये पोलीस विभागाशी संबंधित जे मुद्दे आहेत तर त्यामध्ये प्रामुख्यानं या जे 1753 मतदान केंद्र आहेत संपूर्ण जिल्हाभरामध्ये, तर या मतदान केंद्रांच्या अनुषंगानं मतदान केंद्र म्हणजे बूथ निहाय बंदोबस्त, त्यानंतर ज्या ठिकाणी 100 मीटर पेरिफेरियल जो बंदोबस्त आहे तो बंदोबस्त, त्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी जे RO कार्यालय आहे तर त्या RO कार्यालयाचा बंदोबस्त, त्यानंतर मतपेट्या ज्या आहेत त्या मतपेट्यांच्या स्ट्रॉंग रूमचा बंदोबस्त, या अनुषंगानं आपण नियोजन करत आहोत. त्याचबरोबर ही आचारसंहितामध्ये जे काही आदर्श आचारसंहितेचं तंतोतंत पालन व्हावं आणि आचारसंहिता भंगाचा कुठलाही प्रकार त्या ठिकाणी होऊ नये, त्या अनुषंगानं जे संयुक्त पथक आहेत ज्याच्यामध्ये FSC आहे, जे फ्लाईंग स्क्वॉड आहेत, तर त्या असतील प्रत्येक पंचायत समितीच्या हद्दीमध्ये. त्याचप्रमाणे आपण पोलीस सेक्टर्स सुद्धा त्या ठिकाणी बनवणार आहोत आणि त्या पोलीस सेक्टर्सच्या माध्यमातून सुद्धा आपण त्या ठिकाणी पेट्रोलिंग करणार आहे. आणि ह्या पेट्रोलिंगचा प्रामुख्याने जो उद्देश आहे तो आदर्श आचारसंहितेचं तंतोतंत पालन होत आहे किंवा नाही याची खात्री करणं आणि त्याचबरोबर कुठे काही कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण होत असेल तर त्याला तात्काळ त्या ठिकाणी प्रतिसाद देऊन ती परिस्थिती वर नियंत्रण मिळवणं हा त्याच्या मागचा प्रमुख उद्देश आहे. तर या अनुषंगानं 2017 आणि 2026 या दोन्ही निवडणुकांमधील पोलीस बंदोबस्तामध्ये एकच फक्त प्रमुख बदल आम्ही यावर्षी करत आहोत, कारण 2017 मध्ये जो पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता तो उपविभागीय अधिकारी यांचं जे ज्युरिस्डिक्शन होतं त्याच्या निहाय तो बंदोबस्त त्यांनी केला होता. परंतु यावेळेस मात्र आपण तसं न करता ज्या 10 पंचायत समित्या आणि ते 10 RO आहेत तर त्या 10 पंचायत समिती निहाय आपण त्या बंदोबस्ताचं नियोजन करत होतो, जेणेकरून हे जे मतदानाचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत ते आणि ते पोलीस नोडल अधिकारी या दोघांचा तो समन्वय योग्य राहावा, त्याच्या अनुषंगाने बंदोबस्ताचं नियोजन व्यवस्थित व्हावं आणि एक चांगला समन्वय त्या ठिकाणी व्हावा. त्यामुळं 2017ला जे 7 SDPO ऑफिसेसमधनं हे नियोजन होतं तर ते आता 10 निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयातनं हे नियोजन आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्या व्यतिरिक्त 2017 मध्ये या अनुषंगानं जिल्हाभरामध्ये 5 गुन्हे वेगवेगळे दाखल झाले होते. त्या 5 गुन्ह्यांपैकी 4 गुन्ह्यांमध्ये जे ज्यांच्या विरोधात हे गुन्हे दाखल होते त्यांना त्या ठिकाणी शिक्षा सुद्धा लागलेली आहे. तर त्या अनुषंगानं केवळ जिल्हा परिषद पुरतं मर्यादित न राहता जिल्हा परिषद, त्यानंतर लोकसभा, विधानसभा आणि आता रिसेंटली ज्या झालेल्या नगरपालिका आणि महानगरपालिका आहेत या अनुषंगाने सुद्धा जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत आचारसंहिता भंगाचे किंवा त्या कालावधीतले, तर त्या गुन्ह्यांवर सुद्धा आपण कार्यवाही त्याची पूर्ण करून तपास पूर्ण करणार आहोत. त्याचबरोबर त्याच्यातले जे कुणी आरोपी असतील तर त्यांनी पुन्हा जिल्हा परिषद निवडणुकीच्या दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार करू नये, त्यामुळे आवश्यक त्या प्रतिबंधक कारवाया त्या ठिकाणी 100% केल्या जाणार आहेत. लातूर जिल्हा पोलीस दलाच्या जे एकूण आपलं जे मनुष्यबळ आहे आणि आपल्याला जे लागणारं मनुष्यबळ आहे, तर आपण ज्या पूर्ण 5ही नगरपालिका होत्या त्या 5ही नगरपालिकांचं जे बंदोबस्ताचं नियोजन होतं ते आपण आपल्या लातूर जिल्हा पोलीस दलानेच पूर्ण केलं होतं. होमगार्ड्स फक्त आपण बाहेरनं घेतले होते. महापालिकेचं सुद्धा जे संपूर्ण नियोजन आहे तर ते महापालिकेचं RPF फक्त बाहेरनं घेतलेलं आहे. परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये बूथची संख्या लक्षात घेता आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर FST पथक, SST पथक, त्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येत बूथ, सेक्टर पेट्रोलिंग पाहता आपल्याला अतिरिक्त मनुष्यबळाची सुद्धा त्या ठिकाणी आवश्यकता लागणार आहे. आणि हे मनुष्यबळ हे केवळ अंमलदारांपुरतंच मर्यादित नाही तर अधिकारी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी लागणार आहेत. तर त्या अधिकारी आणि अंमलदारांच्या अनुषंगानं आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडनं ती माहिती सादर करून ते मनुष्यबळ सुद्धा उपलब्ध करून त्या ठिकाणी घेणार आहोत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका या शांततेत, त्याचबरोबर आचारसंहितेचं परिपूर्ण आणि तंतोतंत पालन होण्यासाठी आणि कुठलाही कायदा सुव्यवस्था चा प्रश्न निर्माण होऊ न देता शांततेनं पार पाडण्यासाठी लातूर जिल्हा पोलीस दल हे परिपूर्ण त्या ठिकाणी आपले प्रयत्न करतील आणि त्या शांततेत पार पडतील याच्यासाठी आम्ही आमची तयारी करत आहोत.
Thank you.
म्हणजे लातूर जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या अनुषंगाने आणि सर्व माहिती आपल्याला दिलेली आहे. आजपर्यंत लोकसभा असेल, विधानसभा असेल, आपल्या सगळ्यांचं अमूल्य असं सहकार्य नेहमीच प्रशासनाला लाभलेलं आहे आणि याही पुढे ते लाभेल याची मला खात्री आहे. आपण विचारू शकता.